छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं रेकॉर्ड कर रेकॉर्ड तो या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो एकत्र तू करू नको म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता ठीक आहे ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते ते पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते ते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या का ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे लक्षात घ्या गोष्ट नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमध राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नक्कीच महाराज असं जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभू होत कार <laughs> तुमचे पळून कोण तुमचे महाराज पळून गेले मग काय बोलताय तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत कोणता दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक पुस्तक ना सांगा ना, ना लोकांना जेम्स काय म्हटलं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा लोकांना ते कशाला सांगाल सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय शिवाजी महाराज मग तुम्हाला आहे लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होत कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा आणि कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवायला डरू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे समर्थ एकत्र करा तुम्ही शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी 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 काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स नी बोलले कुठल्या पुस्तकांचे रेफरन्स नि बोलले तुम्ही अहो काय माहिती तुम्हाला कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसत पडलं आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय तुझ्यासारखी लई बघितल्या बादर हॅलो बादर शोधा तुझ्या बैं चोद चाले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तो या बापाला ब्राह्मणाला कोलशील ना लक्षात ठेवण्या सगळं येऊन माईक माझर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाच परशु तर गाडीत घुसील माघर शोधा लक्षात ठेव परशुराम तुला की नाही आमच्या श्रीरामान चार वेळा मादर इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भूंदी आहे तुम्ही लोक आहेत चालेल हरामखोर सांगितलं तुझे काय नाही हो काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास

असली संभाजी राजाने उडवत संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलोला पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्तोला तुझी लायकी कळते भेटू भेटू तू सांगतो

तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडार प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वरात स्वराजांचे कमला पिक्चर काढून सांग केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय केलं तुम्ही कुठे केले होते त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तुझ्या मायाची बघ तुला तुझ्या शिव्या दिला की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावर संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईबाई शिव्याचे पायू काटू तुम्ही मोठे झाले कामण्याचे पाय तो ताडू काढून मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं असं ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते तुम्ही रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते ते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा आणि रामचंद्रमंत राम, राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसा जिवंत लक्षात ठेवा अरे श्रीराम मंडळी सदरील ऑडिओ क्लिपची पुष्टी महाराष्ट्र न्यूज करत नाही याची सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि मित्रांनो सर्व सोशल मीडियावर ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे त्यामुळं आपणही आपल्या चॅनलवर टाकलेली आहे आणि ती कॉल रेकॉर्डिंग म्हणजेच इंद्र इंद्रजीत सावंत आणि प्रशांत कोरटकर यांचे आहे तर आपण बघू शकता कशा प्रकारे छावा चित्रपटाबद्दल हे असे बोलत आहेत आणि आपल्या मनातही काही प्रश्न आलेच असून ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपणही नक्की नोंदवा जेणेकरून सर्व जनतेलाही कळेल आणि आपल्यालाही समजेल की यांच्या काय चुका होत आहेत आणि आपलं मत नक्की नोंदवलंच पाहिजे हे माझं मत आहे की सर्व जनता ही महाराष्ट्रातली आहे आणि शिवरायांचे सर्व मावळे असून आपलं मत नक्की आपण नोंदवा धन्यवाद मित्रांनो जय शिवराय जय जे भवानी